श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजचा जो माझा अनुभव आहे तो आपण आपलं घरातील कोणती व्यक्ती आजारी असल्यावर पटकन डॉक्टरांकडे धाव घेतो आणि गेल्यावर पहिला प्रश्न आपल्याला डॉक्टरांचा हा असतोच असतो की तुमचा mediclaim आहे का, जेव्हा पेशंटला ॲडमिट करायचं असतं तेव्हा. आणि आपण सहजरित्या बोलतो हो, पण कधी कधी हा mediclaimच घातक ठरतो आणि तो कसा, हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आज मी तो तुम्हाला शेअर करणार आहे. कारण mediclaim काढणं हे चुकीचं नाही, नक्कीच चुकीचं नाही. तो आपलं आपण सेफ्टीसाठीच काढतो की ऐनवेळेस आपल्याकडे पैसे असतात नसतात आणि आजकाल वेळ कोणतीही सांगून येत नाही, दुखणं कधी सांगून येत नाही, त्यामुळे आपण एक काळाची गरज म्हणून mediclaim काढतो. पण कधी कधी त्याचा डॉक्टर लोक गैरवापर करतात. सगळेच डॉक्टर असे असतात असंही मी म्हणत नाही, पण त्यातले काही डॉक्टर नक्कीच असं करतात. कारण हा माझा अनुभव आहे आणि ही एक सत्य घटना आहे. तरी ह्या व्हिडिओचा कुणी गैरवापर किंवा गैरसमज करू नका. माझा हा सगळ्या डॉक्टरांवर आक्षेप नाही, पण याच्यात काही डॉक्टर नक्कीच गंदे गेलेले आहे. तर कोणाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं मला खरंच नक्की कमेंट करून सांगायचे तुम्ही, कारण मी हा स्वतःचा अनुभव तुम्हाला आज शेअर करणार आहे. तर तो काय अनुभव आहे ते आपण पाहूया. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, आजच्या या व्लॉगमध्ये मी माझ्यासोबत जे झालेले अनुभव आहे तेच तुम्हाला शेअर करणार आहे आणि याचा उद्देश फक्त तुम्हाला सतर्क करण्याचाच आहे, इतर कोणताही हेतू नाही किंवा कोणत्याही गोष्टीला नाव ठेवण्याचं तर नक्कीच नाही. पण मी जे अनुभवले किंवा माझ्यासोबत जे घडले, माझ्यासोबत ती घटना होऊन गेलेली आहे आणि त्याला भरपूर काळ लोटलेला आहे, पण या घटना दुसऱ्यांबाबतीत होऊ नये असा माझा एकदम मनातून चांगला हेतू आहे आणि तोच मी समाजापुढे मांडण्याचा प्रयत्न करत आहे. जो मी मागचा व्हिडिओ टाकला होता कुलदैवतेचा सुद्धा, त्याबद्दलही माझा तोच हेतू होता आणि अनेक ताईंना किंवा दादांना तो पटलाही, भरपूर त्याला कमेंट देऊन दादही दिली त्या याची, त्याबद्दल मी मनापासून सगळ्यांचे आभार मानते. तर आजचाही व्हिडिओ खरं तर मुलाच्या संदर्भातच आहे, म्हणजे त्याच वेळेस आलेला हा अनुभव आहे. मुलगा आजारी पडला, खरं तर त्याचं फक्त पोट दुखत होतं म्हणून आम्ही नॉर्मल, आम्ही जिथे राहतो तिथल्याच नावाजलेला जे नॉर्मल डॉक्टर असतात त्यांच्याकडे आम्ही त्याला घेऊन गेलो आणि त्याचं पोट दुखतंय म्हणून त्यांनी सोनोग्राफीचा आम्हाला सल्ला दिला. आम्ही सोनोग्राफी केली त्याची, तर ज्या डॉक्टरांकडं आम्ही त्याला प्रथम उपचार करायला नेलं होतं त्यांच्या म्हणण्यानुसार त्याला अपेंडिक्स झाला आहे आणि तो खूप जास्त स्टेजला आहे, तो पोटात फुटू शकतो, म्हणून तुम्ही घाई गडबड करा आणि मोठ्या हॉस्पिटलमध्ये त्याला ॲडमिट करा, असं त्यांनी सल्ला दिला. आणि त्यांच्या सल्ल्यावरून आम्ही दुसऱ्या ठिकाणी बाळाला न्यायचा विचार केला. पण त्याला संध्याकाळी दुसरीकडे न्यायचं होतं कारण मिस्टर गेले होते कामावर. त्याआधी मी बाळाचं पोट दुखतंय म्हणून एक सेकंड ओपिनियन म्हणून जे पोटाचे स्पेशालिस्ट डॉक्टर होते त्यांना मी बाळाला दाखवलं. तर त्यांनी खरं तर तपासूनच जी गोष्ट आम्हाला नंतर ऑपरेशन करताना समजली ती त्यांनी तपासूनच सांगितली होती की बाळाच्या आतड्यांना सूज आलेली आहे, अपेंडिक्स नाही आहे बाळाला, पण तुम्ही हे करा म्हणून. म्हणजे त्यांनी आम्हाला CT scan करायचा सल्ला दिला होता. पण मिस्टरांनी या डॉक्टरांचं ऐकलं नाही. त्यांना असं वाटलं की मुलाला अपेंडिक्स आहे आणि आपण गहाळ राहिलो तर काहीतरी होईल. शेवटी वडिलांची माया होती ती, ते घेऊन ते हॉस्पिटलला गेले संध्याकाळी चेकअपला. त्यावेळेस मी पण त्यांच्यासोबत नव्हते. सकाळी मी नेलं होतं त्याला, संध्याकाळचं म्हटलं तुम्ही चेकअप करून घेऊन या, काय म्हणतात डॉक्टर बघा. तर तिथं गेल्यावरती यांनी चेकअप वगैरे केलं तर डॉक्टरांनी लगेच ॲडमिट करायचा सल्ला दिला. बोलले याचं ऑपरेशन करावं लागतं. ज्यावेळेस आपण कोणत्याही हॉस्पिटलमध्ये जातो त्यावेळेस खरं तर त्याचं निदान होण्यापूर्वी सगळे रिपोर्ट तपासले जातात, नव्याने रिपोर्ट काढले जातात. पण या डॉक्टरांनी तसं काही न करता फक्त त्यांना ज्या डॉक्टरांनी रेफरन्स दिला त्यांच्या सांगण्यावरून त्यांनी ॲडमिट केलं आणि उद्या सकाळी 10 वाजता ऑपरेशन आहे म्हणून त्याला ॲडमिट करून घेतलं. तर मिस्टरांनी मला फोन केला, असं असं झालं. तुम्ही बोलला थांबा, तुम्ही घाई गडबड करू नका, आपण अजून एखाद्या डॉक्टरांचा सल्ला घेऊ, व्यवस्थित हे करू. पण ते बोलले नाही, त्यांनी करायला सांगितले तर मी ॲडमिट करून घेतो, तू उद्या डायरेक्ट ऑपरेशनच्या वेळेस ये. तर आमच्या घरात असं विचारविनिमय झाला. तर म्हटलं नको जास्त व्हायला, कारण भीती. पण एक कुठंतरी एक मला तरी ते खटकत होतं की आपण ह्या डॉक्टरांनी ॲडमिट केलं आणि कोणतीही म्हणजे त्यांनी ट्रीटमेंट केली नाही, सोनोग्राफी त्यांची स्वतःची केली नाही किंवा काही एक्सरे वगैरे केलं नाही आणि तुम्ही मुलाला अपेंडिक्सच्या ऑपरेशनला ॲडमिट केले. जर जो डॉक्टर ऑपरेशन करणार आहे त्यांच्या स्वतःच्या टेस्ट त्यांनी केल्याच नाही. त्यांनी ज्या डॉक्टरांनी रेफरन्स करून जी आमची पहिली सोनोग्राफी केली होती त्याच्यामध्ये आतड्यांना सूजच सांगितली होती आणि तुम्ही त्याच्यावरून बाळाला ऑपरेशनला घेतलं दुसऱ्या दिवशी. आणि ऑपरेशन करताना, अर्ध ऑपरेशन करताना डॉक्टर बाहेर येऊन आम्हाला सांगतात का अपेंडिक्स नाही आहे, का आतड्यांना सूज आहे, जे की मला जे पोटाचे स्पेशल डॉक्टर होते त्यांनी चेक करून सांगितलं होतं.
तर इथं आमची चूक म्हणायची की आमची मुलाची काळजी किंवा भीती आणि सगळ्यात महत्त्वाचा याला आडवा आला तो mediclaim. कारण ज्यावेळेस आपण कोणत्याही हॉस्पिटलला जातो ना, पहिला प्रश्न विचारला जातो का तुमचा का mediclaim आहे का, आणि त्याही डॉक्टरांनी तेच केलं होतं. मुलाचा mediclaim आहे म्हटल्यावरती त्यांनी लगेच ॲडमिट करून घेतलं, ऑपरेशनही ठरवलं. बाळा ॲडमिट झाला, बाळाचं ऑपरेशन झालं, बाळाला अपेंडिक्स नव्हता, आतड्यांना सूज होती. खरं तर वेगळं निदान करायचं होतं पण झालं वेगळं. त्याची प्रकृती बारीक होती, प्रतिकारशक्ती कमी झाली होती आणि त्यामुळे बाळ जवळजवळ 10-12 तास तो शुद्धीवर आला नाही. ही गोष्ट आजही आठवली तर खरंच खूप खूप म्हणजे खूप वेदना होतात त्या गोष्टीच्या. आज 14 वर्ष झाले त्या गोष्टीला, पण मी माझे अनुभव तुम्हाला शेअर करते. का करते की तुमच्याकडून अशा चुका होऊ नये ज्या आमच्याकडून झाल्यात. की mediclaim हा एक अत्यावश्यक गरज म्हणून खरंच खूप चांगला आहे, पण mediclaimमुळं आपली फसवणूक होते हेही तितकंच खरं आहे. कारण mediclaim म्हटलं का डॉक्टर लोक पटकन ॲडमिट करून घेतात, कारण त्यांना माहीत असतं इथं बिल येण्याची काहीच प्रॉब्लेम नसतो, काही नसतो. कारण माझा तेव्हाचा अनुभव खूप खतरनाक आहे. त्यानंतर बाळ त्याच हॉस्पिटलला 7-8 दिवस ॲडमिट राहिलं. तिथे त्याला टीबीची काही टेस्ट नव्हती, टीबीचं त्याला खोकला येत होता म्हणून टीबीच्या टेस्ट करायला पाठवलं, पण त्याच्या टीबीच्या औषधं त्याला चालू केली. आणि खरं तर जेव्हा रिपोर्ट आले तेव्हा कळालं का बाळाला टीबी नाही, तर ती औषधं बाळाने टीबी नसतानाही 8 दिवस खाल्ली. त्याचं रूपांतर नंतर खूप वेगळं झालं, साईड इफेक्ट झाले, बाळ खूप आजारी पडला. त्यानंतर आम्ही हॉस्पिटल चेंज केलं, दुसरे उपचार घेतले. तर ते मी पुढचं तुम्हाला सांगणार नाही किंवा मी कोणत्याही डॉक्टरांचं नाव खराब करणार नाही, पण जे माझ्या बाबतीत झाले ते तुमच्या बाबतीत होऊ नये इतका साधा आणि सरळ हेतू आहे. मी जिथे राहते त्याच एरियातले डॉक्टर होते ते. मी परत कधीही त्यांचं तोंड बघायला गेले नाही, कारण त्यांनी पूर्णपणे माझी फसवणूक केली होती. त्यानंतर ते हॉस्पिटलला बाळाला बघायलाही आले, त्याच वेळेस मी त्यांना टोमणं दिलं की डॉक्टर तुम्ही खूप फसवलं म्हटलं आम्हाला, की बाळाचा अपेंडिक्स फुटणार आहे असं तसं, तुमच्यावर आम्ही विश्वास ठेवला. आणि जिथे ॲडमिट केला होता त्याही डॉक्टरांना मी सुनावलं. तेव्हा तर परिस्थिती नव्हती, कारण बाळ खूप जास्त आजारी झाला होता. आम्ही त्याच्या दुखण्याच्या टेन्शनमध्ये होतो. तरी पण मी बोलले त्यांना की तुमच्यासाठी तो एक पेशंट होता, तुम्हाला त्याचा जीव गेला तरी तुम्हाला फरक नाही पडणार, पण माझा तो एकुलता एक मुलगा होता आणि तुम्ही त्याचा बळी घेतलाय, म्हणून मी त्याला त्यावेळेस सुनावलं. आणि खरंच त्यावेळेस मी एवढी पेटलेली होती की मी त्या क्षणाला काही करू शकले असते, पण मला माझं बाळ खूप महत्त्वाचं होतं. मी त्यानंतर ट्रीटमेंट माझी जवळजवळ 6 महिने चालली, पण बाळ हातात भेटला नाही माझा, तो शेवटी गेला. नंतर पर्याय राहिला नाही. आणि नंतर मी त्या डॉक्टरांवर हे पण नाही केलं, कारण काय होतं, मन खचलं होतं.
जर स्वतःचं बाळच राहिलं नाही तर कोणावर काय आक्षेप घ्यायचे ना, हा प्रश्न होता त्यावेळेस. मी सगळं जपून ठेवलं होतं, डॉक्युमेंट्स, कागदपत्र सगळं सगळं ठेवलं होतं, पण कालांतराने मी ते टाकून दिलं, मी केलं नाही. पण जे माझ्याकडून झाले ते तुमच्याकडून होऊ नये. mediclaimमुळं आपली फसवणूक होते एवढं लक्षात घ्या, पडताळणी करा. जितका mediclaim चांगला आहे तेवढाच तो घातकसुद्धा ठरू शकतो, हेच मला तुम्हाला सांगायचंय. आणि स्वतःची काळजी घ्या, आपल्या मुलाबाळांची काळजी घ्या. नमस्कार.